Bio 99, करेक्ट ना? हे प्रोडक्ट काय तर एक ऍडव्हान्स सिलिकॉन असणारा एक स्टिकर आहे, बरोबर, मिक्सर आहे आणि स्प्रेडर आहे. ह्या तीन प्रॉपर्टी या प्रोडक्टमध्ये आहे. स्टिकिंग करण्याचं काम करतं, मिक्सिंग करण्याचं काम करतं आणि स्प्रेडिंग करण्याचं काम करतं. आता स्टिकर का? कारण की जर जेव्हा तुम्ही कुठल्याही औषधी म्हणजे कुठलाही केमिकल किंवा कुठल्याही फवारणी करता, ती फवारणी पिकाला पकडून ठेवणं गरजेचं आहे किंवा काही प्रमाणात ते ऑब्झर्व करणं पण काही काही प्रोडक्ट्समध्ये गरजेचं आहे. मग ते करण्याचं काम किंवा फवारणीला पकडून ठेवण्याचं काम या प्रोडक्टच्या माध्यमातून केलं जातं. दुसरी प्रॉपर्टी येते याची मिक्सिंग प्रॉपर्टी. मेजॉरिटी जे काय ॲग्रो केमिकल्स आहे किंवा शेतीला लागणारे जे काही औषध आहे हे पेट्रोलियम बेस आहे. तुम्ही जर त्याची नावे बघितली, टोबॅकोनाझॉल, अमुक तमुक किंवा बेन्झोएट वगैरे, हे काय आहेत? हे एक प्रकारचे पेट्रोलियम बेस्ड प्रोडक्ट आहेत. हे पेट्रोलियम बेस्ड प्रोडक्ट कधीही पाण्यामध्ये 100% मिक्स होत नाही आणि जर 100% मिक्स झाले नाही तुमचा फवारणीचा खर्च त्या ठिकाणी वाढणार आहे. त्याच्यामुळे या प्रोडक्टचा दुसरा फायदा काय आहे तर 100% मिक्सिंग करण्याचं काम या प्रोडक्टच्या माध्यमातून केलं जातं. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे याचा प्रॉपर्टी ती म्हणजे स्प्रेडिंग करण्याचं काम या प्रोडक्टच्या माध्यमातून केलं जातं. म्हणजे काय, तुम्ही फवारली, ती फवारणी पूर्णपणे त्या पिकाला कव्हर करणं गरजेचं आहे. म्हणजे काय, मी आता एक पान म्हणजे जेव्हा तुम्ही बुरशीचा अटॅक बघता किंवा तुम्ही एखाद्या किडीचा अटॅक बघता, तो सहजा वरती नसतो, तो कधी कधी पिकाच्या खाली असतो, दोन फांद्याच्या मध्ये असतो, काही हिडन जागेवर असतो. तर अशा वेळेस तुम्ही जे औषध फवारताय ते औषध पूर्णपणे पिकाला स्प्रेड होणं गरजेचं आहे. पूर्ण पिकाला जिथं जिथं तो बुरशीचा अटॅक आहे, जिथं जिथं त्या व्हायरसचा अटॅक आहे किंवा जिथं जिथं त्या किडीचा अटॅक आहे तिथपर्यंत ते औषध पोहोचणं गरजेचं असतं. म्हणून या प्रोडक्टचा वापर तुम्ही स्टिकिंगसाठी, मिक्सिंगसाठी आणि स्प्रेडिंगसाठी करू शकता. पाऊस आल्यानंतर तुमचं औषध धरून राहिलं पाहिजे म्हणून ती स्टिकिंग प्रॉपर्टी त्या ठिकाणी काम केली, नाही तर पाऊस आला आणि फवारणी गेली वाया असं नको व्हायला. त्याच्यामुळे तुमचं जे काही औषध आहे ते पकडून ठेवण्याचं काम या प्रोडक्टच्या माध्यमातून केलं जातं. हे जे काही प्रोडक्ट आहे हे तुम्ही केमिकल सोबत सुद्धा वापरू शकता. या आधीचे जे काही प्रोडक्ट्स मी सांगितले हे बॅक्टेरियल बेस्ड प्रोडक्ट होते आणि जैविक प्रोडक्ट असल्यामुळे ते कुठल्याही केमिकल सोबत वापरणं तुम्हाला टाळायचे किंवा वापरायचे नाहीत. आता हे जे काही Bio 99 आहे या Bio 99 चे रिझल्ट किंवा डेमो सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा बघू. याचा सुद्धा एक छानसा व्हिडिओ दाखवतो. सेम डेमो तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे आणि एक चांगला सेल तुम्ही त्या ठिकाणी जनरेट करू शकता. हा व्हिडिओ ऑलरेडी तुम्ही बघितला असेल किंवा डेमो केलाही असेल तरी पण नवीन लोकांसाठी मी पुन्हा एकदा प्ले करतोय. शेतकऱ्यांनी एक पान घेतलंय, पाण्यावर पाण्याचा थेंब टाकलाय, बरोबर. आता हे पान थोडस वरती मुडपलेलं आहे, बरोबर. पण जेव्हा तो काडी घेतोय, Bio 99 मध्ये बुडवतोय, अगरबत्तीची काडी आहे आणि फक्त एक थेंब पण घेत नाही, नुसतं बुडवून ती एकदम पुसून पासून त्या पाण्याच्या थेंबाला या ठिकाणी तो टच करतोय.
आणि टच केल्या केल्या तुम्ही जर बघता, मी जी प्रॉपर्टी सांगितली ती तिसऱ्या नंबरची स्प्रेडिंग करण्याचं काम या प्रोडक्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे पाण्याचा जो काही शेप हो तो वरती मुडपलेलं पाणी, पण जेव्हा तो टच झालं म्हणजे गुरुत्वाकर्षणच्या विरुद्ध दिशेला सुद्धा स्प्रेड करण्याचं काम या प्रोडक्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे काय, हे प्रोडक्ट एक अतिशय चांगला डेमो सुद्धा हा करू शकता आणि याची जी काही प्रॉपर्टी, हे प्रॉपर्टी तुम्ही दाखवू शकता. याच्यामध्ये आणखीन एक डेमो येतो, म्हणजे तो म्हणजे तुम्ही जे काही खोबरं तेल आहे ते खोबरं तेल तुम्ही दोन काचेच्या दोन प्लास्टिकचा ग्लास घ्या, त्याच्यामध्ये पाणी टाका, बरोबर. दोन्ही ग्लासामध्ये एकामध्ये तेलाचे 4 थेंब टाका दोन्ही याच्यात, बरोबर ना, आणि एका याच्यात फक्त bio 99 एक्स्ट्रा टाका. तर जेव्हा तुम्ही ज्या दोन्ही याच्यात तेल टाकलं, एका ग्लासातलं तेल तुमचं पूर्णपणे मिक्स झालेलं नसणार आहे, पण ज्या ग्लासामध्ये तुम्ही bio 99 वापरलंय त्या ग्लासामधलं तेल सुद्धा पाण्यासोबत मिक्स झालेलं तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणजे काय, तुमची जी काय मिक्सिंगची प्रॉपर्टी आहे ती मिक्सिंगची प्रॉपर्टी या डेमोच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी दाखवू शकता.